ही कारल्याची भाजी जराही कडू नाही होत, कारण लहान मुले आवडीने खाऊ शकतील अशी कारल्याची भाजी आपण बनवणार आहोत. तर मी इथे एक पाव कारले घेतलेले आहे. याला स्वच्छ सोलून यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळदी टाकून थोडा वेळ 5 मिनिट रेस्टला ठेवणार आहेत ही कारले. आता आपल्याला ही कारल्याला छोटे छोटे असे तुकड्यामध्ये कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी कारले कापून घेतलेली आहे आणि यावर थोडं मीठ घालून याला 5-10 मिनिट रेस्ट करायला ठेवलेले आहे. तर आपल्याला आता इथे लागणार आहे अर्धी वाटी तीळ, कोथिंबीर, अर्धा टोमॅटो, 5 ते 6 लसणाच्या कड्या, 5 ते 6 लसणाच्या कड्या घेतल्यावर 2 ते 3 हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक कांदा, भरपूर कांदा असा घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आपल्याला इथे तीळ भाजायची आहे. तर मी इथे कढईमध्ये तीळ टाकलेली आहे, त्याच्यासोबत थोडेसे शेंगदाणे पण टाकलेले आहे. आता आपले तीळ आणि शेंगदाणे भाजून झाले. आता आपल्याला मिक्सरमधून वाटण काढायचं आहे याचं. तर मी ते मिक्सरच्या भांड्यात तीळ आणि शेंगदाणे आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. याचं वाटण सोबतच काढून घेऊया आणि लसणाच्या पाकळ्या पण टाकायच्या आहे 2-3. आता मी इथे वाटण काढून घेते. आपलं वाटण तयार आहे. अशा प्रकारे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता इथे कारले फ्राय करायचे आहे. थोडे डीपमध्ये नाही करायचे, पण थोडेफार फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा कडूपणा निघून जातील. तर मी इथे एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये फ्राय करायला कारले टाकलेली आहे. 5-10 मिनिट आपल्याला कारले अशी शिजून घ्यायची आहे. तर फ्राय केलेली कारले मी काढून घेतली. आता आपल्याला यामध्येच आणखी तेल टाकून यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. आता आपली मोहरी तडतडायला लागलेली आहे. आता आपल्याला यामध्ये लसण जिऱ्याचा पेस्ट टाकायची आहे. आता इथे आपण लसूण जिऱ्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. लहान मुले पण आवडीने खातील अशी कारले बनवणार आहोत आपण आज. तर मी ते भरपूर कांदा चिरलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतला आणि त्या टाकलेला आहे. आता लाल होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. सर्वांनी ही रेसिपी ट्राय करा, जराही कडू नाही होत हे कारलं. तुम्ही पण ट्राय करून सांगा कशी झाली तर रेसिपी. आता यामध्ये मी एक अर्धा टोमॅटो चिरून टाकलेला आहे आणि त्यासोबत कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तर इथे मी सर्व फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये मिरची पावडर घालणार आहे 1 चमचा, त्याच्यासोबत हळदी पावडर घालणार आहे अर्धे चमचा, धने पावडर घालणार आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालणार आहे आणि काळा मसाला घालणार आहे अर्धा चमचा. तर आता आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर मी इथे परतून घेत आहे.
याच्यामध्ये मी साखर वगैरे कसलाही उपयोग केलेला वापर केलेला नाही आहे. आता आपल्याला फ्राय केलेले कारले यामध्ये घालून घ्यायची आहे आणि याला थोडा वेळ आपल्याला रेस्टला म्हणजे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते वाफेवर आपलं कारलं होईल. यामध्ये मी कोणतेही लिंबू किंवा गूळ किंवा साखरेचा वापर केलेला नाही आहे. आपली ही भाजी खूप छान होते, तुम्ही पण ट्राय करा. तर आपल्याला अशी प्रकारे काढून घेतल्यावर आपल्याला यामध्ये केलेलं वाटण टाकायचं आहे, ते तिळाचं आणि शेंगदाण्याचं. तर मी इथे वाटण घातलेलं आहे, हे बघा. तर आपली भाजी आता थोड्या वेळसाठी झाकून ठेवायची आणि वाफेवर होऊ द्यायची. मग ते शिजून तयार होते. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. भाजी आवडली असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Thank you.